बाप रे, वादळ वाऱ्यासहित पाऊस, खतरनाक. मंडळी, कारंजा बघा कसा उडेल आता. बघा मंडळी, पावसाने परत एकदा जोर वाढवलाय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, हा व्हिडिओ मी तुम्हाला पावसाचे अपडेट देण्यासाठी बनवतोय. खरं तर सलग 3-4 दिवस कोकणात पाऊस पडतोय. कोकण किनारपट्टीला असणाऱ्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिलाय. काही ठिकाणी म्हणतात ना, पाणी, नद्या नाल्यांचं पाणी वाढायला लागलंय आणि थोडंसं हवामान खात्यांकडून मेसेज येत आहेत की बाबा घरी राहा, सुरक्षित राहा. तरी देखील आपला कोकणी माणूस काही घरी बसत नाही, कुठे ना कुठे जाणं येणं असतंच गावाकडे जरी असलं तरी. तर आत्ता ना मी देखील थोडंसं आपल्याच पंचक्रोशीमध्ये फेरफटका मारतोय, जी काही राहिलेली कामं आहेत, कारण गणेशोत्सव अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतपत दिवस राहिलेत आणि सगळ्यांचीच घाई गडबड झाली आहे. कसं आहे, मुंबईकर मंडळी देखील आता आहे ना थोड्या दिवसात गावी येतील. सो घरात काही काही ना काही राशन पाहिजे किंवा काय पाहिजे किंवा इतर गोष्टी काही लागतील, त्या म्हणतात ना सर्रास खरेदी होते. त्याचबरोबर मुंबईवरून काही गोष्टी आपण आणत नाही, त्या आपण गावाकडून काही दुकानांमधून खरेदी करतो. सो सगळ्याच लोकांची एकदम घाई गडबड झाली आहे, लगबग सुरू झाली आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. सो त्याचबरोबर पाऊस देखील जोरात आहे गावाकडे. तर यावेळी आहे ना पूर्वा आहे, म्हणजे हौशे आहेत. तर पूर्वा असल्या ना तर ज्या वर्षी त्या वर्षी पाऊस भरपूर लागतो अशी जुनी जाणती माणसं गावाकडची सांगतात. आत्ताचं वातावरण काय आहे किंवा कुठे कुठे पाणी भरलंय, थोडासा आढावा घेऊया आमच्या पंचक्रोशीत आणि पावसाचा अंदाज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. पाऊस आहे ना गेले 3-4 दिवस थांबलाच नाही आहे आणि रिमझिम रिमझिम असा बारीक तरी सुरू आहे. सलग पाऊस लागतोय, म्हणजे थांबला बिलकुल नाही आहे. थोडीशी संततधार होते बघा, आता देखील रिमझिम रिमझिम थोडा थोडा चालू आहे. तसंच कंटिन्युअसली 4 दिवस तरी पाऊस पडतोय. मंडळी बघा, पाऊस तर थांबला नाही आहे. कोकणात मुसळधार पाऊस पडणार आहे याचा इशारा खरं तर हवामान खात्याने दिलाय. तर शाळांना देखील सुट्टी आहे आज. 2 दिवस पण शाळा थोड्या थोड्या वेळाने सोडलेल्या, पण आता सगळ्याच शाळांना सुट्टी आहे असं कळलंय. आमची शाळा, वाडीतली शाळा देखील बंद आहे. पाऊस तर चालूच आहे, सुरूच आहे. हे बघा. चला आता आपण आहे ना थोडंसं गाडी काढली आहे, बऱ्याच दिवसाने गाडी काढून जरा आपण तुरळला जातोय आणि पेट्रोल देखील भरायचं आहे, गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे. तर पेट्रोल भरण्यासाठी आपल्याला धामणी, मुंबई गोवा हायवेवरती धामणी पेट्रोल पंप आहे, तिथे आपण पेट्रोल भरायला जातो. जवळजवळ 10 किलोमीटरवरती लांब आहे पेट्रोल पंप, 10 ते 15 किलोमीटर असेल, अंदाजे 10 किलोमीटर तरी अंदाजे असावा पेट्रोल पंप. ड्रायव्ह इन म्हणून हॉटेल आहे प्रसिद्ध, त्याच्याच इथे आवारात हा पेट्रोल पंप आहे, तिथे पेट्रोल भरायला जायला लागतं. तर जाताना हायवेला आपण काही गाडी चालवताना काही शूट करणार नाही आहोत, पण जर नदीचं पाणी वगैरे वाढलं असेल ते मात्र आपण तुम्हाला दाखवू. वारा येतो अचानक, वारा.
चला धामणीला पोहोचूया, पहिलं पेट्रोल भरूया, त्याच्यानंतर आपल्याला माखजनला पण जायचं आहे. मंडळी, धामणी पेट्रोल पंपामध्ये पोहोचलो होतो. ड्रायव्हिंग म्हणून हॉटेल पाठीमागे, इथे पेट्रोल भरायला यावं लागतं. अंदाजे 8-9 किलोमीटर असावं. मी 10 किलोमीटर मगाशी चुकून बोललो, पण अंदाजे आहे. मला पण एक्झॅक्टली डिस्टन्स मी आता काढलं नाही आहे. पण रस्त्याने येताना असं पावसाने झोडपलंय ना, मध्येच अचानक जोरदार सर वाढते आणि थोडीशी कमी होते, वाढते कमी होते. मुंबई गोवा हायवेला आहे ना, पाणी साचल्यामुळे ना कुठे कुठे खड्ड्यात ना ते कळत नाही आहेत. आता एक अचानक मोठा आहे ना, तुरळ ते धामणीच्या मध्ये एक हॉटेल संगमेश्वरी कट्टाच्या थोडंसं पुढे आल्याच्या नंतर एक मध्येच खड्डा मोठा आहे. तिथे जर एखाद्याचा टायर फसला तर टायर पूर्ण तुटून जाईल, एवढा तो खड्डा आहे. कोणीतरी संबंधित लोकांनी ते रस्त्याची पाहणी करून घ्यावी, कारण आता आपले सगळेच मुंबईकर मंडळी आपले आता गावी येणार आहेत गणपती उत्सवाला, तर त्या रस्त्याची पाहणी व्हावी आणि कुठे कुठे खड्डे आहेत ते बुजवण्यात यावेत, कारण आपले परिवारासहित ही सगळी मंडळी गावी येत आहे, त्याच्यामुळे रस्ते चांगले असले पाहिजेत. पण आता बघा, पाणी बऱ्याच ठिकाणी साचलंय, अंदाज येत नाही. आणि त्या बाजूचं पाणी म्हणजे रस्ते आता तिकडे बघा, त्या बाजूला रस्ता आहे तर तिकडे थोडं पाणी साचलंय, गाडी आली तर अचानकपणे इकडे पाणी उडतंय, समोरची गाडी काय दिसत नाही किंवा मग अंदाज घेता येत नाही. आरवली ते संगमेश्वरचा रस्ता आहे ना, एकदम म्हणतात ना डेंजर लेवलला आहे. मध्ये ठीकठाक आहे, आमचं तुरळपर्यंत पण दोन पदरी रस्ता चालू झालाय, पण संगमेश्वरला थोडंसं काम चाललंय. आणि पुढे तर संगमेश्वरपासून पुढे थोडंसं आपण असं म्हणूया थोडाफार हातखांब्यापर्यंत तरी खराबच रस्ता आहे. असो, चला पेट्रोल भरून झालंय, आता तुरळला जाऊया, थोडं तिथे काम आहे ते करूया. पण पाऊस बघा किती अजून थांबायचं नावच घेत नाहीये. मंडळी, कारंजा बघा कसा उडेल आता. बघा, समोरून जर गाडी या बाजूने आली तर मग पूर्ण कारंजा दुसऱ्या गाडीवरती, समोरून गाडी म्हणजे ह्या बाजूने जाणारे, मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाडीला प्रॉब्लेम होईल. हे बघा, असे कारंजे उडतात. आपले सुसाट चाललाय आपण तरी. तर या दरम्यान कुठेतरी मगाशी मला खड्डा दिसला तो, आता त्या बाजूला जावं लागेल. त्या दरम्यान पुढे आहे आणि ते पुढे संगमेश्वरी कट्टा म्हणून हॉटेल आहे, तिथेच कुठेतरी तो थोडासा मध्येच असा पॉट होल आहे, तर तिथे गाडीचा टायर वगैरे जरा जोरात अडकला तर मग काय खरं नाही. असो, काळजी घ्या. या दरम्यान जर येत असाल तो पुढे संगमेश्वरी कट्टा, तिकडून आपण मुंबईवरून तुम्ही असं येत असाल तर तिथे थोडासा मोठा खड्डा आहे बस. मंडळी, तुरळला आलो होतो, थोडं घरी भाजी वगैरे घेऊन जायची आहे. चला थोडीशी भाजी घेऊया. पण पावसाने जोर वाढवला बघा, तुरळला येता येता परत झोडपून टाकलाय. बापरे, वादळ वाऱ्यासहित पाऊस, खतरनाक. बघा पाऊस तर थांबायचं नावच घेत नाही राव, जबरदस्त पाऊस आहे.
आणि हा मला म्हणतो, मी असं पोहण्याची ऍक्शन केली, म्हणतो पेवायला इथं नको, चिपळूणला जा.
बरोबर आहे, चिपळूणातच पाणी भरलं.
हा ढव मोठा झालाय ना.
चिंचवड नाक्यापर्यंत पाणी भरलंय.
बरोबर.
सकाळी 7, 7, 7:30 पर्यंत अशी खबर, म्हणजे आपल्या इकडनं एक मुलगा कामाला जातो, तो म्हणतो चिंचवड नाक्याला ढोबरभर पाणी आहे.
हा.
हा जर पाऊस असाच कंटिन्यू जर चालू राहिला तर माणसाने करायचं काय?
अच्छा,
आणि सीझन पोहत राहायचं.
काय पोहत जायचं माझ्यासारखं?
सीझन आलाय गणपतीचा.
काय असलात तुम्ही?
पोहत जायचं म्हणालात ना.
आता कॅना बिना लावूनच बाहेर फिरायला लागल, कधी पण महापूर येईल.
यांना काय कोयनी काढलेले आहेत, पण ते पाण्यामुळे वाहून जात आहेत. करणार काय, खाणार काय, खाणार काय?
हो, करणार काय, खाणार काय? किरव्या गावल्या तर रसा खाय.
धंदा एक तर होत नाही पावसामुळे, गिराईक नाही.
<laughs> बरोबर. तुमचं म्हणणं आहे की जरा किरव्या लागल्या दोन तोंडाला तर रसा चांगला आहे.
हा, थोडी एनर्जी येईल ना.
श्रावण संपलाय आता. होय होय. तुमचं श्रावण आहे का नाही मग?
आहे तर ठेवणार मी फ्रीज, माझ्या फ्रीज मध्ये राहतात, मोडून ठेवले की राहतात.
मग किरव्या राखून ठेवणार. होय होय, नक्की किट्टू श्रावण आहे ना?
नक्कीच.
किरव्या पकडणार एक नंबर, मासे पकडणार एक नंबर. चला,
बस ना चहा घे.
पाऊस बघा थांबायचं नाव नाही घेत आहे. थोडा वेळ थांबूया आपण इथे आणि मग मार्गस्थ होऊया. हा बघा, हा मुंबई गोवा हायवे, आमचा तुरळगावचा ST stop, rickshaw stand. आणि बघा ही नदी आहे ना, बघा पाणी वाढत चाललंय, जबरदस्त प्रवाहाने जात आहे. आणि इकडून हा प्रवाह येतो वरून. इथे कधी कधी पुलाला पण पाणी टेकतं. चला, पाऊस थांबायचं नाव घेत नाही. किट्टू मला एक मेसेज दाखवतोय, दर 3 तासाने येतो मेसेज मोबाईलला.
हे बघा, दर 3 तासांनी तुम्ही टायमिंग बघू
दर 3 तासाने येतो. आणि
लोक.
शकता. सकाळी 6:30 एक आलेला आहे आणि आता एक 11 वाजता आलेला आहे.
हा काय आलाय दाखव ना वाचून.
हा बघा ना,
पुढील 3 तासात मुंबई शहर व उपनगर, पालघर, रायगड, रत्नागिरी, ठाणे जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे.
नागरिकांनी सतर्क राहावे. मंत्रालय मुंबई.
हे बघा, हे बघा,
सगळे सतर्कतेचेच मेसेज येत आहेत.
तेच मेसेज कंटिन्यू. हे बघा, हे बघा, तेच मेसेज आहेत.
बरोबर. चला मंडळी, घरी आलोय. पावसाने असं झोडपलंय ना, विचारू नका. आता मागजनला जायचं होतं, कॅन्सल करतो. पूर्णतः भिजलोय, मस्तपैकी थंडी वाजते, कुडकुडलोय अक्षरशः. आणि आता चुलीजवळ जाऊन थोडासा वेळ बसूया, कारण पाऊस थांबायचं नावच घेत नाही. 1-2 मिनिटासाठी पण थांबत नाहीये. बापरे, काय खरं नाही. तुम्ही जर या दरम्यान कधी प्रवास केला असेल आता येत्या 1-2 दिवसांमध्ये तर सावकाश करा, कारण मुंबई गोवा हायवेला पण कसं पाण्याचं, आता मी एका खड्ड्यामध्ये मस्तपैकी आपटलो. पाण्याचा अंदाज येत नाही, खड्डा आहे की पाणी असं समांतर दिसतं पण खड्डा असतो त्या ठिकाणी. तर येता येता एका ठिकाणी मस्तपैकी आपटलो, पडता पडता राहिलोय. असो, घरी बसलोय, थोडंसं आता थंडी वाजली आहे, अंग कुडकुडत आहे, चुलीजवळ बसूया. मुंबईमध्ये असं काही चुलीजवळ वगैरे शेक घेता येत नाही, पण गावाकडे बघा चूल असल्याचा फायदा असतो. चला चुलीजवळ जाऊन मस्तपैकी निखारे वगैरे पेटूया आणि मस्तपैकी हात शेकूया. पण हा पाऊस बघा थांबायचं नावच घेत नाही बघा, जोर वाढवलाय परत पावसाने बघा.
मंडळी, सगळं काही अस्ताव्यस्त पडलेलं दिसत असेल. काय चाललंय आमच्या घरी माहिती आहे? गणपती बाप्पा येणार आहे, आगमन होणार आहे थोड्या दिवसात. तर गणपतीसाठी आपल्याला घरी झाडलोट चालली आहे. हा बघा आमचा सैनिक. <laughs> च्या माळ्यावरती भरपूर अशी कचरा वगैरे सचलाय. हा आमच्या घराचा माळा, हा आमच्या घराचा माळा. आता बघा आमची आई कुठे गेली? आहे इकडे सगळा जुना खजाना म्हणतात ना, अडगळीच्या वस्तू वगैरे ते आम्ही माळ्यावर वगैरे ठेवतो, किंवा मग गणपतीचं साहित्य काही तर पाट वगैरे आहेत ना, ते सगळं आम्ही माळ्यावर ठेवतो. थोडासा आता बल्ब लावलाय, घर झाडणी चालली पूर्ण वरून घर साफ होईल, त्याच्यानंतर मग खाली पडलेला कचरा साफ होईल, त्याच्यानंतर पूर्णच घराची साफसफाई होईल. हे बघा, हे बघा, हे आहे ना, हे फार पूर्वीचं तांब्याचं तपेलं, भरपूर जड होतं. मग नंतर आम्ही पूर्वी याच्यातून पाणी प्यायचो, नंतर मग पाणी गरम करण्यासाठी वापर झाला आणि मग आता माळ्यावर आहे बघा. आता स्टीलची भांडी आली. इकडे आमच्या आहे बघा, मस्तपैकी पान बिन खाल्ला नाही, केस बी सुट्टे सुट्टे झाले तुझे आहे, धरू लागलाय. माळा झाडणी चालली आहे, माळा झाडून घे पटकन, खालचं पण आता पटापट झाडायचं आहे. माव, तू काय शोधतेस? मावने दोन मस्तपैकी पिल्ल दिलं नाहीत आमच्या मावने. माव, खरं तर ही मांजर आमची नाहीये, आमच्या शेजाऱ्यांची आहे, पण आमच्याकडेच असते. तर आता हिने पिल्ल दिली आहेत मस्तपैकी, दोन गोंडस पिल्ल दिलेत. मंडळी, पावसाने परत एकदा जोर वाढवलाय. आमचे कपडे वाळत घातलेले आहेत, कपडे पण सुकत नाहीये. बघा, पाऊस वाढतोय, पाऊस वाढतोय, जोर वाढवतोय. इथून पण मस्तपैकी आता मगाशी पाणी कमी होतं, आता वाढत चाललंय. मुसळधार पाऊस. चला मंडळी, घरी थोडंसं काम चालू आहे. आता मी देखील थोडीफार मदत करतो, कारण थोड्याच दिवसात गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर घर पटपट झाडून घेऊया. मंडळी, खरं तर असंच मस्तपैकी आपला फेरफटका झाला, पावसाचा अंदाज घेता आला. काही ठिकाणी तर भरपूर पाणी साचलंय. कसं होतं, सह्याद्रीमधून वाहून येणाऱ्या नदीपात्रात आहे ना मोठ्या प्रवाहात पाणी येतं जर मोठा पाऊस पडला तर. आणि मग जर भरतीची वेळ असली तर मग समुद्र किनाऱ्यावरती जी काय गावं असतात त्यांना तो फटका बसतो, कारण वरून येणारं पाणी आणि समुद्रात आलेली भरती, त्याच्यामुळे त्या गावांमध्ये पाणी भरतं. तसंच आता रायगडमध्ये श्रीवर्धन म्हणू नका किंवा मग दापोलीमध्ये केळशी वगैरे, आता गुहागरला पण थोडंफार पाणी भरलं होतं. अशा अशा बातम्या कानावर येत आहेत. जर तुम्ही या गावांमधून असाल तर नक्कीच आपल्या गावातल्या आईवडिलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना किंवा मग गावाकडे कोण तुमचं राहत असेल त्यांना आवर्जून फोनवरती संपर्क करून विचारपूस करा. कारण कसं आहे, पाऊस सतत 3 दिवस लागतोय. इव्हन आमचं चिपळूण पण थोडंफार पाण्याचा अलर्ट आहे, म्हणजे पाणी आता पाण्याची पातळी वाढत चालली आहे. आता जे धरणं आहेत वरती, कोळकेवाडीचं धरण म्हणू नका किंवा अजून वरती धरणं आहेत, तर त्याचे दरवाजे, दोन दरवाजे उघडलेले, ते बंद केलेत. पण अशा प्रसारमाध्यमातून बातम्या येतात, त्या हिशोबाने मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतोय. पण जिथे असाल तिथे राहा, सावधतेने राहा, सतर्कतेने राहा, बस एवढंच सांगेन. कारण पाऊस हा सतत सतत 4-5 दिवस लागला ना की काही ना काहीतरी घटना घडते, एवढं मात्र नक्कीच, कारण तशी ऐकिवात येते की बाबा असं असं काहीतरी कुठेतरी घडलंय. असो, काळजी घ्या मंडळी. पाऊस तर काय ऊन वारा पाऊस लागत राहतो. आपण काय माणूस म्हणून काही कधी थांबत नाही, पण हो, संकट आल्यावर थोडा वेळ थांबायचं असतं. आणि असं काही जोरदार पाऊस वगैरे आला, ऊन आलं, वारा आला तर थोडा वेळ थांबायचं असतं. तसं जुनी माणसं सांगतो तसं थोडा वेळ आपल्यासाठी आपण थांबूया. 4-5 दिवस कुठे बाहेर पडू नका जास्त आणि कुठे लांबचा प्रवास तरी नक्कीच नका करू, एवढं सांगेन. म्हणजे चला, तुम्हाला पावसाचे थोडक्यात का होईना अपडेट दिलेत. कोकणात मुसळधार पाऊस आहे, काळजी घ्या बस. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेन. तुमचं गाव कोणतं, कोकणातलं तुमचं गाव कोणतं, किंवा मुंबईमध्ये तुम्ही राहत असाल तर पावसाचे हाल हवाल काय आहेत किंवा गावाला काय आहे, तुमच्या गावात पाऊस किती आहे, हे आवर्जून कमेंट करायला विसरू नका. मंडळी चला भेटूया कोकणातल्या अशा आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.